तर ते म्हणले मनोज जाळकर.
बाईक काढून काय येतं? कोणाची बाईक आहे?
Modi परिवार, मोदी परिवार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. मेरा परिवार मोदी परिवार, मेरा परिवार मोदी परिवार, मेरा परिवार मोदी परिवार. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार.
सगळ्या व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफरला विनंती आहे, थोडं मागे जावं, थोडं कृपया मागे जावं.
अरे मागे, अरे
मागे जावं थोडं.
अब की बार 400 पार.
भारत माता की जय. वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम.
मागे पुढे.
अब की बार 400 पार, 400 पार, 400 पार, 400 पार, 400 पार, 400 पार.
अब की बार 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 भारत माता की वंदे वंदे अरे देश का नेता कैसा हो?
जय. मातरम, मातरम. नरेंद्र मोदी जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय भवानी,
जय. मातरम, मातरम.
मेरा परिवार मेरा परिवार मेरा परिवार मेरा परिवार मेरा परिवार
मोदी परिवार, मोदी परिवार, मोदी परिवार, मोदी परिवार, मोदी परिवार.
हमारा परिवार हमारा परिवार हमारा परिवार
मोदी परिवार, मोदी परिवार, मोदी परिवार.
सरकारचे आणि माननीय मोदीजींच्या सरकारच्या योजनांचे लाभार्थी, त्यांना त्यांचा हक्क पोहोचवण्याचं सेवक म्हणून काम हे आपण केलंच, पण ज्यांची सेवा केली त्या आपल्या मुंबईकराला सगळ्यात लाभार्थ्यांना संपर्क करण्याचं पहिलं काम कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपणच त्या ठिकाणी केलं. विकसित भारत ही घोषणा नाहीये, हा नारा नाहीये, हे चुनावी टाकलेलं वाक्य नाहीये, हे या निवडणुकीचं ब्रीद वाक्य आहे. हे 140 कोटी भारतीयांचं स्वप्न आहे. 1947 ला भारत स्वतंत्र झाला. आज 2047 ला जेव्हा भारत स्वातंत्र्यतेचे 100 वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला तो अविकसित नसेल, भारत विकसनशीलही चालणार नाही. 140 कोटी भारतीयांचं स्वप्न आहे. जगामध्ये अमेरिका आणि अन्य देश जर विकसित झाले तसा माझा भारत विकसित झाला पाहिजे. ते 2047 ला विकसित भारताचं स्वप्न हे 140 कोटी भारतीयांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि ते काम माननीय मोदीजींच्या नेतृत्वात करण्यासाठीच्या विकसित भारत यात्रा या मुंबई शहरात 100च्या वर ठिकाणी Aadhaar card, medical checkup, blood checkup, त्यांना त्या ठिकाणच्या व्यवस्था, डिजिटल इंडियाच्या या सगळ्या परिपूर्ण देण्याचं काम गेल्या 2-2.5 महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पहिल्यांदा कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आज अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांचा संपर्क आपण करतो. त्याआधी अनुसूचित जाती जमातीच्या व्यवस्थातील आमच्या मित्रांना, मैत्रिणींना असलेल्या वसतिगृहाचा संपर्क आपण केला. आज त्या ठिकाणी ओबीसी आपला समाज, त्या ओबीसी समाजांच्या युवकांशी संवादाचे कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जोरात चालू आहेत आणि स्नेह यात्रा आणि स्नेह संवाद या माध्यमातून अल्पसंख्याक आघाडीचे कार्यक्रम सुद्धा मुंबईत मोठ्या प्रमाणात त्यात चालू आहेत. नमो ॲपच्या माध्यमातून सामान्य नागरिकाला आपण मुंबईत लाखोच्या संख्येने जोडलंय आणि म्हणून या सगळ्या योजनातून मुंबईकरांच्या सेवेत सगळ्यात पहिला कुठला पक्ष पोचला असेल तर तो मोदीजींचा भारतीय जनता पक्ष पोचलाय. पहिली यादी सुद्धा
अब की बार, अब की बार, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, अब की बार, अब की बार, अब की बार, अब की बार
गाड्या सुरू होतील, मागे व्हा.
मुंबईच्या 6 लोकसभेसाठी हे व्हिडिओ मुंबईचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, अब की बार, अब की बार, अब की बार, अब की बार, भारत माता की, भारत माता की,
भारत माता की.
ऐसा कर.
बैठक बोलवण्यात आली होती.
भारतीय जनता पक्षाचे सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका आपापल्या भागामध्ये अतिशय प्रामाणिकतेने उत्तम काम करतायत. आता आम्ही एक अभियान पुढच्या 15 दिवसाचं बनवलं आहे, ज्यामध्ये संकल्प पत्र अभियान, मॅनिफेस्टोमधल्या सजेशन आणि विकसित भारत अभियानामध्ये प्रचाराच्या माध्यमातून या अभियानातला प्रत्यक्ष कामाचं मूळ स्वरूप आजच्या बैठकीत आम्ही ठरवलेलं आहे.
अजय जी, हिंदी में बताइए कि आज आपने रथ
जल्दी हमारी पहली लिस्ट निकलेगी.
पर सर, जिस तरह से सीट शेयरिंग को लेकर मीटिंग हो रही है, बाकायदा आरोप लगाए जा रहे हैं संजय राउत की तरफ से कि सीएम यहाँ दिल्ली में जाते हैं, बर्तन घिसने जाते हैं, किस तरह से देखते हैं इस स्टेटमेंट को?
नहीं, संजय राउत दिल्ली में जाके किसका बर्तन मांजते थे? इटालियन मांजते थे या फिर वायनाड का मांजते थे? तो उनको इटालियन बर्तन पसंद है या वायनाड का बर्तन पसंद है, वो संजय राउत पहले स्पष्ट करें.
प्रकाश आंबेडकर आशंका जता रहे कि एमवीए बनेगी ही कि नहीं बनेगी, सबसे बड़ा सवाल है.
देखिए, एमवीए के अंदरूनी मामले में मैं कोई प्रतिक्रिया दी हूँ, मुझे ठीक नहीं लगता. और माननीय बाला साहेब आम्बेडकर जी के, प्रकाश आंबेडकर जी के वक्तव्य पर मैं प्रतिक्रिया दूं, इतना ना मैं बड़ा हूं, ना मैं उस पर देना चाहता हूं. लेकिन कांग्रेस में सभी चोर है अगर उन्होंने कहा है तो सच बात है, वो यूनिवर्सल सत्य है. भारत का बच्चा भी यही बोलेगा.
रोहित पवार की फैक्ट्री को जब्त किया ईडी ने, वही राजनीतिक रंग इसे दिया जा रहा है.
कानूनन लड़ाई को राजनीतिक चादर ओढ़कर बचाया नहीं जा सकता. अपने किए हुए गुनाहों को राजनीतिक चादर ओढ़कर बचाया नहीं जा सकता है, रोहित पवार जी समझे. बात तो सीधी साधी है. एक कारखाना चल रहा था, वो लॉस में क्यों गया, क्यों में लाया गया, उसका लीलाव क्यों हुआ, लीलाव होने के बाद लीलाव में कम पैसे में क्यों खरीदा गया, उसमें इन्वेस्टमेंट किसकी थी, पैसा कहां से आया, किसकी इंक्वायरी हो रही है, उसका वो जवाब दे.
बरेच.